Hi moms, नवीन महिना सुरू झालाय आणि खरं सांगायचं तर सगळं मॅनेज करताना आपली रुटीन कधी बिघडते आपल्याला कळतच नाही. अचानक डिसऑर्गनाईज वाटतं, एनर्जी कमी वाटते आणि मग guilt, frustration. So instead of blaming ourselves, थोडा वेळ घेऊया आणि रिसेट करूया. मी पण एक छोटंसं mom life reset plan follow करते. आज तेच तुमच्याशी शेअर करते. स्टेप वनमध्ये मी काय करते, सुरुवातीला ना मी अगदी शांतपणे बसते आणि स्वतःला विचारते, ठीक आहे, काय जमलं गेल्या महिन्यात आणि काय राहिलंय? कधी जमतं सगळं, कधी नाही. पण आता पुढे काय ते बघूया. मी काहीतरी लिहून काढते, पण नाहीच जमलं तर मनातल्या मनात बोलते, जसं की हो, हा आठवडा खूप थकवणारा होता किंवा हे आपल्याला चांगलं जमलं होतं. म्हणजे आपल्याला क्लॅरिटी येते. स्टेप दोनमध्ये मी तीन छोट्या गोष्टी ठरवते. मोठे प्लॅन्स नाही, पण फक्त तीन छोटे टार्गेट्स. एक माझ्यासाठी, जसं की डेली दहा मिनटं मेडिटेशन, एक लेकीसाठी bed time story at least five minute तरी, आणि एक घरासाठी. सगळा नाही, पण घरातला एक छोटासा कोपरा नीट ठेवायचा. स्टेप थ्रीमध्ये मी स्वतःला रिचार्ज करण्यासाठी एक छोटी ट्रिक वापरते. माझं आवडतं डिवोशनल म्युझिक ऐकते किंवा प्लॅनर बनवते. कधीतरी एक cup of tea just for myself. हे तीन स्टेप केल्यावर ना माइंड थोडं क्लिअर होतं. मग रुटीन स्वतःचं सुरू होतं. मला एक गोष्ट अगदी मनापासून वाटते, आपण सगळ्या जणी परफेक्ट नाही आणि असूही नाही. पण जेव्हा आपण थोडं अवेअर राहतो, थोडा वेळ स्वतःसाठी काढतो, तेव्हा घरातली सगळी एनर्जी बदलते. कधी आपल्याला रडावंसं वाटतं, कधी खूप गडबड असते, कधी वाटतं मी काहीच नीट करत नाही. बट बिलीव्ह मी, तुम्ही भरपूर करताय आणि तुमचे इफर्ट्स दिसतात सुद्धा. हा महिना आपण दोघी एकत्र चालूया, तुम्ही आणि मी. चला मग, आता तुम्ही सांगा, या महिन्यात तुमचं एक छोटं मॉम गोल काय आहे? ते तुम्ही स्वतःसाठी ठेवलंय, मुलांसाठी की घरासाठी? कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण अशा गोष्टी एकमेकांना इन्स्पायर करतात. आणि हो, जर तुम्हाला डॉक्टर मॉमकडून असे रिअल लाईफ पॅरेंटिंग टिप्स आणि मनापासून बोललेलं ऐकायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण एकत्र शिकूया, हसूया आणि वाढूया.